आदिवासी बहुल भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याच प्रयत्नातून देशाला दिशादर्शक देणारे एकलव्य घडवावे, असं प्रतिपादन खासदार श्यामकुमार बर्वे यांनी केलंय. 22 जानेवारी रोजी प्रकाश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज, कांत्रीमाळ येथे सांस्कृतिक स्नेहमिलन 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. उद्घाटक म्हणून उपस्थित खासदार बर्वे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असं मार्गदर्शन केलं. त्यांनी आदिवासी भागातील शिक्षण व आरोग्याच्या समस्या अधोरेखित करताना प्रकाश हायस्कूलने दिलेल्या दर्जेदार शिक्षणाची प्रशंसा केली. मुख्याध्यापक मिलिंद वानखडे यांच्या नेतृत्वाखाली शाळा प्रगतीचं शिखर गाठेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामहित शिक्षण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र दखणे होते, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये शिक्षक आमदार सुधाकर अडबाले, कार्मिक अधिकारी ॲडव्होकेट अमित कुमार सिंग, गट शिक्षणाधिकारी विजय भाकरे, सरपंच ममता बनसोड, पंचायत समिती सदस्य रीता कंठोते, ग्रामहित शिक्षण मंडळाचे सचिव डॉक्टर रश्मी वर्मा आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. शिक्षक आमदार अडबाले यांनी आदिवासी विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन दिलंय. तसेच सांस्कृतिक स्नेहसंमेलनाच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल प्रकाश हायस्कूलचे अभिनंदन केलेले आहे. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी 22 रंगतदार नृत्य सादर केले, ज्यामुळे उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. प्रत्येक नृत्यांसाठी बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यात आलाय. कार्यक्रमाचं संचालन कामिनी पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुचिता नागपुरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्याम गावसवार, विजय लांडे, अशोक नाटकर, प्रशांत सरपाते, अनिता खंडाईत, जोशना मेश्राम, बसंत ठकराल, प्रभाकर खंडाते आणि मिलिंद वाघमारे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.